नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सध्या धाराशिव जिल्ह्यात महायुतीतच म्हणजे सत्तेवर असलेल्या आणि देवेंद्र पर्व 3 सुरू असलेल्या सरकारमध्येच तिन्ही पक्षात ताळमेळ नाही असंच चित्र धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत दिसत आहे. कारण मुख्यमंत्री ज्या पक्षाचे आहेत ते त्या भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे भूम परांडा वाशीचे आमदार तानाजी सावंत हे तर जिल्ह्यात नव्हे तर त्यांच्या मतदारसंघात पण लक्ष घालत नाही. त्यामुळं आता शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार आणि भाजप या तीन पक्षाच्या महायुतीत छोट्या मोठ्या कारणावर सतत विसंवाद जिल्हाभर दिसून येत आहे आणि त्यामुळं विकासाच्या बाबतीत बोंबाबोंबच आहे. देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्या वेळीस मुख्यमंत्री झाल्यानंतर साधारणतः महिन्याभराच्या अंतरात राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. मंत्रिमंडळ विस्तारात ठाण्याचे प्रताप सरनाईक यांनाही स्थान मिळालं आणि त्यांना परिवहन मंत्री पद मिळालं. त्याचबरोबर त्यांच्याकडं धाराशिव जिल्ह्याचं पालकत्व पण सोपवण्यात आलं आणि मग हे भाजपला रुचलं नाही. भाजपला आपल्या पक्षाचा मंत्री जिल्ह्याचा पालकमंत्री हवा होता, पण ठरलेल्या सूत्रानुसार हे धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडे गेलं आणि मग त्यावेळेसपासून नाराजी नाट्यानं जरा जास्त वेग घेतला. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्यावर पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिल्यानंतर एक वेळेस सहज धावती भेट जिल्ह्याला दिली आणि त्यानंतर जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीसाठी की कारण वर्ष समाप्तीचं मार्च महिना असल्यामुळं घेणं गरजेचंही होतं आणि जिल्ह्याच्या विकासाचा आराखडा त्याला मंजुरी घेणं आणि त्याच्यावर निधी वाटप करणं हेही महत्त्वाचं होतं. त्यामुळे ते त्यासाठी आले. त्या बैठकीत अनेक कामांना मंजुरी देण्यात आली, किती खर्च करायचा आहे हे ठरवण्यात आलं आणि ही बैठक पार पाडून पालकमंत्री परत ठाणे मुंबईकडे गेले. इकडं मग ही कामं कोणी करायची, कोणाच्या याच्या मार्फत जायचं, या संबंधी जिल्ह्यात हे सुरू झालं होतं. आणि त्यातून मग आपल्या पक्षाला आपल्या मतदारसंघात आणि आपल्या मर्जीतील गुत्तेदारांना कामं कमी मिळत आहेत असं लक्षात येताच भाजपमधील मंडळीने एकूणच DPDCच्या निधी वाटपाबाबत उलटसुलट चर्चा करण्यास सुरुवात केली. आणि मग माजी मंत्री राहिलेले राणा जगजितसिंह पाटील, जे की तुळजापूर मतदारसंघातून दुसऱ्या वेळेस भाजपच्या चिन्हावर आमदार झाले आहेत, यांनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर DPDCचा एकूण याचं ही तक्रार केली. आणि मग ज्येष्ठ आमदाराच्या तक्रारीचं दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नव्यानंच पालकमंत्री झालेल्या प्रताप सरनाईक यांना राणा जगजितसिंह पाटील अशी तक्रार करतायत, त्या अनुषंगानं आपण मला पत्र द्या अशी मागणी केली आणि मुख्यमंत्री मागतायत म्हणून पालकमंत्र्यांनीही त्या अनुषंगानं पत्र मुख्यमंत्र्यांना म्हणजे राज्य सरकारला दिलं. आणि नेमका याच पत्राचा आधार घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत बसून जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांना आदेशित केलं की DPDCच्या याच्यात ज्या कामांना प्रशासकीय मान्यता दिली गेली आहे, मात्र त्या कामांना काम सुरू करण्याचा आदेश देण्यात आलेला नाही, अशा 268 कोटी रुपये खर्चाच्या कामांना तातडीनं स्थगिती देण्यात यावी असं आदेशित केलं. बिचारे जिल्हाधिकारी, राज्य सरकारचा आदेश, आपण पडलो तिथं त्या आदेशाचं अंमलबजावणी करणं हे आपलं काम, हे त्यांनी असं हे करून मग जिल्हाधिकाऱ्यांनी 1 एप्रिल रोजी आदेश काढला आणि 268 कोटी रुपयाच्या जिल्हा विकास नियोजन मंडळाच्या बैठकीत मंजूर झालेल्या ज्या त्या प्रशासकीय मान्यता असलेल्या कामांना स्थगिती देण्यात येत असल्याचं पत्र काढून त्या कामांना स्थगिती दिली. आणि साहजिकच त्यानंतर मग चर्चेला उधाण आलं. हे का घडलं का नाही याबाबत बोलताना आता यावेळच्या DPDCसाठी आलेले पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी थेट काल पत्रकार परिषदेत हे कामांना स्थगिती देण्यासाठी, या विकास कामात अडथळा आणण्याचं, खोडा घालण्याचं काम भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केलं आहे असं स्पष्ट आरोप करत आपण यातला एक पैसाही लॅप्स होऊ देणार नाही, सर्व रक्कम विकास कामासाठीच खर्च करण्यासाठी प्रयत्न करेल, त्यासाठी माझी सर्व ती शक्तीपणाला लावेल असं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. हे असं मी ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास, येथील सर्वसामान्यांसाठी काहीतरी करायचं आहे म्हणून ह्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे. मात्र तुमचं जर असंच खेळ खेळायचा असेल तर ते मला आवडणार नाही आणि मी ते खपवून पण घेणार नाही. झालं गेलं, पण ही जी 268 कोटी रुपयाची कामाला स्थगिती राज्य सरकारनं दिली आहे ती पण लवकरात लवकर उठवून ही विकास कामं मार्गी लावण्याचं काम मी करणार आहे असं त्यांनी काल पत्रकार परिषदेत सांगून थेट राणा जगजितसिंह पाटील यांच्यावरच त्यांनी विकास कामात खोडा घातला आहे असा आरोप केला आहे. यावर आता राणा जगजितसिंह पाटील काय उत्तर देतात याकडे जिल्हावासियांचं लक्ष लागून राहणार आहे. तसं जिल्ह्याचं आत्तापर्यंत का विकास म्हणावा तसा गतीनं का झालेला नाही याचं उत्तर तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. जो तो कोणी कमी कोणी जास्त आपल्याला कमिशन मिळावं यासाठीच कामं विकास निधी खेचून आणतो, कामं मंजूर करतो, कामं आपल्या मर्जीतील लोकांना करायला लावतो, आपला हिस्सा काढून घेतो आणि काम तिकडं ते काम कसंही हो त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. ही वस्तुस्थिती आहे आणि ती जिल्हावासियांना माहीत आहे. पण तरीही जिल्हावासी, जिल्ह्यातील नागरिक याबाबत काही आवाज उठवत नाहीत, या ह्याच्यात नेमकं कोण कोण अडथळे आणते त्याकडे लक्ष देत नाहीत आणि चला आपलीच सगळे आपलेच आहेत असं समजून दरवेळच्या निवडणुकीत या सर्वांना भरभरून मतदान करतं आणि निवडून देतं. आणि मग हे पठ्ठे पुढची पुढची निवडणूक येईपर्यंत आपल्या मर्जीनं काम करत राहतात, हम करे सो कायदा या पद्धतीनं चालत राहतात आणि मग जिल्हा परत आकांक्षित जिल्ह्यांच्या यादीत खाली खालीच घसरत राहत असतो. त्याचं कोणालाही काही सोयरं सुतक नसतं. यासाठी मग सर्वांनी जागृत व्हावं लागेल. अमुक आमचा दादा, अमुक तुमचा दादा असं करून त्यांना डोक्यावर घेण्यात काही उपयोग नाही. त्यांनी काम आपल्या भागाचा विकास, आपल्या जिल्ह्याचा विकास खऱ्या अर्थानं घडवला पाहिजे. त्यांच्या स्वतःचा किंवा त्यांच्या संस्थांचा विकास घडवून ते घडवतील, त्याचा आपल्यासाठी काय उपयोग? त्यासाठी त्यांनी सर्वसामान्यांसाठी, संपूर्ण जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विकास खऱ्या अर्थानं केला पाहिजे आणि त्यासाठी आपण जागरूकपणे त्यांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, हे मात्र खरं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.